आमदार सुनील शिंदेंचं नाव सात वेळा, श्रद्धा जाधवांचं नाव आठ वेळा, निवडणूक आयोगाची सर्कस झाली आहे का? आदित्य ठाकरेंचा मतदार यादीवरून संतप्त सवाल. वीस नोव्हेंबरला मुंबई महापालिकेची जी प्रारूप मतदार यादी आली त्यानंतर मोठा गोंधळ समोर आलाय. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत. तीन ते सात हजार ऑब्जेक्शन आम्ही घेतलेलं आहे. आमचे आमदार सुनील गोविंद शिंदे यांचे यादीत सात वेळा नाव आलं आहे. त्यांचे वय, फोटो वेगळे आहेत, पण नाव मात्र सात वेळा आले. तर श्रद्धा जाधव यांचे नाव आठ वेळा आले. निवडणूक आयोग तुम्ही सर्कस करत आहात का, असा सवाल उपस्थित करत ठाकरेंच्या सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की वीस नोव्हेंबरला मुंबई महापालिकेची जी प्रारूप मतदार यादी आली त्यानंतर मोठा गोंधळ समोर आलाय. निवडणूक आयोगाची आम्ही भेट घेतली, आम्ही पत्र दिलं, आणखीन काही दिवस मागून घेतले. आम्ही स्वतः यादीवर काम करत आहोत. शाखे शाखेत जाऊन आम्ही काम करत आहोत. आपण बघतोय बॅग घेऊन येत आहेत, त्यात पैसे आहेत की नाही माहीत नाही, कोणी धमक्या देत आहे. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत, तीन ते चार हजार ऑब्जेक्शन आम्ही घेतलेत. निवडणूक आयोगाकडून दाखवलेले चौदा लाख दुबार मतदार काढले जातील. आमचे आमदार सुनील गोविंद शिंदे यांचे यादीत चार सात वेळा नाव आले, त्यांचे वय आणि फोटो वेगळे आहेत. ज्योती गायकवाड आणि अनिल देसाई यांचे सुद्धा नाव दुबार मतदारांमध्ये आलेलं आहे. दुबार मतदारांमध्ये मराठी मतदारांची नावं अधिक आहेत. पुढचे दोन दिवस अजून आमच्याकडे आहेत. बी एल ओ म्हणून कोण येतंय, ज्यांना लिहिता वाचता येत नाही असे लोक मतदार तपासणी करत आहेत. यादी वाचता येत नाही असे लोक येत आहेत. आम्ही बी एम सी, राज्य आणि केंद्र निवडणूक आयोगाला विचारत आहोत, तुम्ही काय करत आहात? थट्टा करत आहात, तुम्ही सर्कस करत आहात, हा घोळ तुम्हीच घातलेला आहे, असं हल्लाबोल आदित्य ठाकरे यांनी केला आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला जी यादी सात नोव्हेंबरला येणार होती, मग चौदा नोव्हेंबरला येणार होती, त्यानंतर आता वीस नोव्हेंबरला जी यादी आली त्या दिवशी पण आपल्याला सगळ्यांना घोळ आठवत असेल, ती यादी डाउनलोड नव्हती होत, मशीन रिडेबल नव्हती. नंतर रात्रीपर्यंत सगळ्यांनी जेव्हा डाउनलोड केले तेव्हा मोठ्या संख्येत सगळीकडे गोंधळ उडाला, याद्या सापडत नव्हत्या, जे समरीमध्ये आले आहेत ते नाव शोधायचं कसं, बिल्डिंग शोधायची कशी, माझं स्वतःचं नाव शोधायचं कसं, हा एकंदर गोंधळ हा संपूर्ण ह्या मुंबई महानगरपालिकेच्या जी निवडणुकीची यादी आहे त्याच्यात होता. अर्थात त्याच्यानंतर आम्ही निवडणूक आयोगाची भेट घेतली, तिथे वाघमारे साहेब होते आणि इतर त्यांचे सहकारी होते आणि त्यांना हेच आम्ही विनंती केली होती. आम्ही जे पत्र दिलं होतं उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी ते त्यांच्यासमोर मांडले आणि अजून काही दिवस मागून घेतले होते. पण प्रामुख्याने त्याच्यात जो घोळ होता त्याच्यावर कुठेही निवडणूक आयोगावर अवलंबून न राहता आम्ही स्वतः त्याच्यावर काम करत राहिलो. गेले दहा बारा दिवस आम्ही शाखे शाखेत जातोय, वेगळ्या वेगळ्या विधानसभेत जातोय, आणि ह्याच्यावर ऑब्जेक्शन कसे घ्यायचे, काय ऑब्जेक्शन घ्यायचं, कुठचं फॉर्म भरायचा, ही सगळी जी किचकट पूर्ण प्रक्रिया आहे ती पार पडत आहोत. यानंतर देखील आम्ही अनेक शाखेंमध्ये जात आहोत. पण ह्याच्यात काही गोष्टी ज्या ठळकपणे आम्हाला जाणव जाणवत आहेत त्या तुमच्याच समोर आणत आहे, लोकांसमोर आणत आहे मीडियाच्या माध्यमातून. आणि ही निवडणूक यंत्रणा नेमकी चालली कशी हे एक बघण्यासारखं तर झालेलं आहे. आत्ताचे जे सगळे मतदान चालू आहे आपल्याला तर माहिती आहे, कोण मख्ख चेहरा घेऊन बॅग सोबत उतरतंय, त्याच्यात पैसे आहेत की नाही ह्याच्यावरनं सगळा गदारोळ चालू आहे. कोणी धमक्या देत आहे, कोणी रेट टाकतंय, हा सगळा तर गोंधळ वेगळाच. एक आमदार तर जाऊन दाखवतात की कोणी मतदान कोणाला करायचं. खरोखर निवडणूक आयोग म्हणून प्रकार आहे की आता सर्कस झाली त्याची, हे विचार करण्यासारखं आपल्या देशात आहे. आमचे जे आमदार आहेत सुनील शिंदेजी, सुनील गोविंद शिंदे हे सात की आठ वेळा आलेले ना, आठ वेळा आलेले. बरं, ह्याच्या आधीही त्यांनी मतदान केलंय. त्याचे आमदार आहेत ते मुंबई महानगरपालिकेतून नगरसेवकांनी निवडून दिलेले आमदार आहेत, पण त्यांचंच नाव मुंबई महानगरपालिकेच्या यादीमध्ये जे आता मतदार यादी आहे सात वेळा आलेले आहे. खोलावर गेलं तर प्रत्येक ते जे सात वेगळे वेगळे सुनील गोविंद शिंदे आहेत त्यांचे वय वेगळी आहेत, ॲड्रेस वेगळा आहे, फोटो वेगळा आहे, पण नाव कॉमन वाटतंय म्हणून सात वेळा त्यांनी सांगितलं संभाव्य दुबार. पण ह्या संभाव्य दुबारांचं जसं आता श्रद्धाताई जाधव आहेत, आमच्या महापौर राहिलेत, मुंबई महानगरपालिकेच्या मुंबईच्या महापौर राहिलेले आहेत, त्यांचं नाव आठ वेळा आले. इकडचे धारावीचे जे आमदार आहेत ज्योती गायकवाड ताई, त्या देखील संभाव्य दुबारमध्ये आलेले आहेत. अनेक लोक असे आहेत ते संभाव्य दुबारमध्ये आले आहेत. अनिल देसाईजींचं पण नाव संभार संभाव्य दुबारमध्ये आलेलं आहे, खासदार आहेत दक्षिण मध्य मुंबईचे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.